नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या शेतकऱ्यांच्या गरजा आणि जमिनीला लक्षात घेऊन धरती अॅग्रो केमिकल्स घेऊन आले आहे कपाशीचे चार सशक्त वाण. ज़ियान म्हणजे सर्वोत्तम बोंडाचा आकार व कीडरोग प्रतिकारशक्ती. मेरिट लवकर येणारे, अधिक पिकणारे म्हणजेच दुबार पिकास उपयुक्त. राइडर हमखास उत्पादन देणारे, बागायती लावा किंवा कोरडवाहू. आणि ज़ोरात म्हणजेच शेतकरी तसेच मजुरांची पहिली पसंत. ज़ियान बागायतीसाठी सर्वोत्तम वाण, मध्यम ते भारी जमिनीसाठी उपयुक्त. सर्वोत्तम बोंडाचा आकार व सरासरी बोंडाचं वजन सहा ते साडेसहा ग्राम. सर्वोत्तम कीडरोग प्रतिकारशक्ती, वेचणीस अगदी सोपे. मेरिट हलकी ते मध्यम जमिनीसाठी उपयुक्त. लवकर येणारे, अधिक पिकणारे म्हणजे दुबार पिकास उपयुक्त. कमी कालावधीत अधिक उत्पादन देणारे वाण. रसशोषक किडीस अधिक सहनशील. भरपूर संख्येने जवळजवळ लागणारी बोंडे. वेचणीस अगदी सोपे. राइडर रायडरला बंधन नाही. रायडरला बागायती लावा किंवा कोरडवाहू, हमखास उत्पादन मिळवा. सर्व प्रकारच्या जमिनीत व कुठल्याही अंतरावर हमखास उत्पादन देणारे वाण. रायडरचे अजून काही वैशिष्ट्ये. सरासरी बोंडाचे वजन साडेपाच ग्राम. भरपूर संख्येने जवळजवळ लागणारी बोंडे. रसशोषक किडीस अधिक सहनशील. वेचणीस अगदी सोपे. ज़ोरात शेतकरी तसेच मजुरांची पहिली पसंत म्हणजे ज़ोरात. वेचणीस अगदी सोप्या बोंडांची भरमार. सरासरी बोंडाचे वजन सहा ग्राम. लवकर येणारे. प्रत्येक शेती प्रकारसाठी योग्य उपाय. चार प्रगत धरती ॲग्रोकेमिकल्सचे वाण. शेतकरी मित्रांनो, या हंगामात निवड करा दर्जेदार कपाशीचे वाण. ज़ियान, मेरिट, राइडर, ज़ोरात. तर शेतकरी मित्रांनो, आजच निवडा तुमच्या जमिनीला आणि गरजेला योग्य असे धरतीचे खास कपाशीचे वाण.